पारंपरिक पद्धतीने भोगीची भाजी किंवा शेंगसोला कसा बनवायचा ते पाहू. ही भाजी अतिशय चविष्ट आणि तितकीच पौष्टिक आहे. तर यामध्ये घेवड्याची शेंग, वाटाणा, पावटा, शेंगदाणा, ओला हरभरा, गाजर, बटाटा, वांगे, चाकवत भाजी, आंबट बोर आणि टोमॅटो या भाज्या निवडून स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेल्या आहेत. या भाजीसाठी वाटण करू तर त्यासाठी इथं दोन चमचे तीळ आणि दोन चमचे किसलेलं खोबरं चांगलं खमंग तव्यावर भाजून घेतलं. त्यामध्ये लसूण आणि अद्रक आणि कोथिंबीर घालून आवश्यकतेनुसार पाणी घालून बारीक वाटून घेतलं. कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि कढीपत्त्याची पाने घालून फोडणी केली आणि नंतर बारीक केलेलं वाटणही घालून घेतलं, तेही परतलं. त्यानंतर टोमॅटो चिरलेला घालून घेतलं, चवीनुसार मीठ घातलं आणि आता इथं काळं तिखट घातलेले दोन चमचे, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा धनिया पावडर आणि पाव चमचा हळद घातली, हिंग घातलं. मसाला दोन मिनिट चांगला परतल्यानंतर या सगळ्या भाज्या घालून घेतल्या. आता चमच्याने या भाज्या सगळ्या खालीवर करून घेऊया. यांना सगळं तेल, मीठ, मिरची या सगळं मसाले लागतील आणि पाच मिनिटांसाठी वाफवून घेऊ. आता पाच मिनिट झालेले आहेत. आता झाकण काढून परत भाजी हलवून घेते आणि इथं दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेते आणि परत हलवून घेते. आता इथं गरम पाणी घालायचं आहे. आता इथं आवश्यकतेनुसार आपल्याला जर रसा करायचा असेल तर तुम्ही जास्त गरम पाणी घालू शकता. इथं मी सुकी भाजी करणार आहे तर त्यानुसार मी इथं पाणी घातलं आणि भाजी झाकण ठेवून मध्यम गॅसवर भाजी शिजवून घेतली. इथे पहा भाजी चांगली मऊ शिजलेली आहे. कोथिंबीर घालून घेतली आणि ही आपली भोगीची भाजी किंवा शेंगसोला तयार आहे. गरम गरम बाजरीच्या तीळ लावून केलेल्या भाकरीबरोबर खायला एकदम छान लागते. एकदम पारंपरिक आणि गावरान चव आहे. एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.